पुण्यातील Kondhwa परिसरात खडीमशीन चौकाच्या जवळ पेट्रोल पंपाच्या जे रस्ता आहे त्याच्या बाहेर काही वेळापूर्वी दुपारच्या सुमारास Firing झाला आणि या Firing मध्ये खरं तर एका तरुणाचा मृत्यू झालेला आहे. एकूणच आता आपण या ठिकाणी पाहतोय पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तो मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. नेमकी ही घटना काय आहे आणि कशामुळे हे सगळं घडलं हे आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत या विभागाचे Police उपायुक्त Rajkumar Shinde सर आहेत. सर, नेमकी काय घटना घडली आणि काय याच्यातून आता तुम्ही तपास करता?
Kondhwa Police स्टेशनच्या हद्दीमध्ये आज दुपारी साडेतीनच्या दरम्यान Firing झाल्याबाबत आम्हाला माहिती मिळाली. माहिती मिळाल्याबरोबर लागलीच आमचे सर्व वरिष्ठ Police अधिकारी यांनी घटनास्थळी धाव घेतली. या ठिकाणी एका ऑटोमध्ये आता इसमाची ओळख पटलेली आहे. Ganesh Kale वय वर्ष बत्तीस यांच्यावरती जवळून चार राऊंड्स फायर करण्यात आले होते. त्यामध्ये जागीच त्यांचा मृत्यू झालेला आहे.
सर, इथं कोयत्यानी पण वार करण्यात आले.
बरोबर आहे, त्यांच्या चेहऱ्यावरती कोयत्याचाही वार आहे.
नेमकी घटना कशामुळे घडली, आरोपी कोण आहे, त्याचा तपास काय सुरू आहे?
याबाबत आमचा तपास चालू आहे. यातील मयत इसम Ganesh Kale हे मूळचे Yewalewadi चेच आहेत. ते ऑटो त्यांच्या स्वतःचीच मालकीचे असून ऑटो ड्रायव्हिंग करून आपला कौटुंबिक उदरनिर्वाह चालवतात.
आंदेकर टोळीशी संप-, संबंध आहे असंही बोललं जातंय. काय नेमका संबंध आहे काळेचा किंवा त्यातल्या एका आरोपीचा?
याबाबत आमचा तपास चालू आहे. आम्ही आपल्याला लवकरच सविस्तर माहिती देऊ.
समीर काळेचा भाऊ आहे हा.
Ganesh Kale हे समीर काळेंचे भाऊ आहेत, हे बरोबर आहे.
हा, Samir Kale काय आता आता
Samir Kale सध्या जेलमध्ये आहे.
कुठल्या गुन्ह्यात आत आहे?
आंदेकर Murder प्रकरणामध्ये सध्या जेलमध्ये आहे.
सर, आता तुम्ही किती पथकं लावलेत, आरोपी काय आहेत किंवा यांची काय पार्श्वभूमी आता आपल्याला कळली का?
परिमंडळ पाच मधून जवळपास आम्ही दहा पथकं निर्माण केली होती, जी आता तपास करत आहेत. त्याचबरोबर Crime ब्रँचची समांतर तपास करत आहे. आम्ही लवकरच आरोपीला अटक करू.
सर, हे जो व्यक्ती होता तो काय करत होता किंवा त्याचा काय ह्या व्यक्तीचे संबंध आहे किंवा काय यांचं कारण कळू शकले?
यातील मयत व्यक्ती हे Auto Driver आहेत. त्यांची स्वतःची ऑटो आहे आणि ते राहणारे Yewalewadi परिसरातीलच असून याच भागामध्ये व्यवसाय करतात.
नक्कीच आपण पाहतो की पोलिसांची जवळपास दहा पथकं जे आहेत ते या आरोपीच्या शोधासाठी पाठवलेले आहेत. आपण एकूणच पाहतोय की पुण्यातील जो गजबजलेला परिसर आहे Kondhwa Khadimachine Chowk आणि या खडीमशीन चौकाच्याच बाजूला जो बोपदेव घाटाकडे रस्ता जातो त्याच्या बाहेर सगळी खरं तर ही घटना घडलेली आहे. आपण पाहतोय की या ठिकाणी ही सगळी घटना सुरू असताना आता फॉरेन्सिक जो रिपोर्टचे लोक जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. फॉरेन्सिकच्या संदर्भात खरं तर आता या ठिकाणी तपास चालू आहे. याच रिक्षामध्ये खरं तर जो मयत आहे तो बसला होता आणि तो बसला असताना या रिक्षामध्ये जो दुचाकीवरून आलेल्या चौघांनी खरं तर तिघांनी Firing केलं, चार फायर केले आणि त्यामध्ये तीन लागले. त्यानंतर त्यांना कोयत्यांनीही वार करण्यात आलेले आहेत आणि त्यामध्ये त्या तरुणाचा गणेश काळेचा मृत्यू झालेला आहे. आता फॉरेन्सिकची टीम या ठिकाणी पोहोचले, Kondhwa Police पोहोचलेत आणि जी घटना जी आहे ती कशामुळे घडली याचा तपास जो आहे तो आता Police करतायत. कॅमेरामन किरण काजळेसह Sachin Jadhav, Saam T V news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.